News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. संवेदना फाऊंडेशन आणि नगरसेविका सौ अश्विनी सचिन जाधव यांच्या संयुक्त विद्यमाने नगरमधील डाळ मंडई येथे महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ, विविध स्पर्धा आणि लकी ड्रॉच्या बक्षीस वितरण समारंभ सिने अभिनेत्री तेजश्री प्रधान यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी माननीय महापौर शीलाताई शिंदे, फुलपाखरू या मालिकेच्या निर्मात्या सुवर्णा सांगळे, उद्योजक राजेंद्र शिंदे, ॲडव्होकेट संतोष गायकवाड, माजी नगरसेवक सचिन जाधव आणि संवेदना फाउंडेशनचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. अभिनेत्री तेजश्री प्रधान म्हणाल्या की नगरसेविका सौ अश्विनी सचिन जाधव आणि सचिन जाधव यांचे सामाजिक कार्य अत्यंत चांगलं आणि दखलपात्र आहे. या दाम्पत्यानं आपल्या भागातील जनतेची सेवा करून विश्वास संपादन केला, त्यामुळे त्यांचं भविष्य उज्ज्वल आहे. मी महाराष्ट्रात अनेक ठिकाणी कार्यक्रमाला गेले, मात्र हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी महिलांची एवढी मोठी लक्षणीय उपस्थिती मी प्रथमच अनुभवली. यावेळी खासदार सुजय विखे आणि धनश्री विखे यांनी दिल्लीवरून व्हिडिओ कॉलद्वारे या कार्यक्रमात शुभेच्छा दिल्या.
नाही, नमस्कार. आपण खरं तर <clears throat> प्रत्यक्षात आपल्या कार्यक्रमाला मी आलं पाहिजे, पण मी माझ्या तीनशे पासष्ट दिवसापैकी हा एक दिवस बाजूला काढून ठेवतो. दरवर्षी बायकोचा वाढदिवस जर तीनशे चौसष्ट दिवस चुकीचा राहायचा असेल तर हा एक दिवस बाजूला काढून ठेवावा लागतो आणि त्यामुळे आज हा एक दिवस मी बाजूला काढून ठेवला. आणि नेमकी आमच्या मित्र सचिन भाऊ जाधव आणि माननीय अश्विनीताईंनी आजचाच दिवस निवडला या कार्यक्रमासाठी. मी प्रत्यक्षात येऊ शकलो नाही, पण आपले सगळ्यांचे आशीर्वाद सदैव सचिन भाऊ आणि आमच्यावर आहेत आणि ते आपण असेच कायम ठेवावेत. मी आमच्या समस्त परिवाराच्या वतीने सचिन भाऊला मनापासून शुभेच्छा देतो. आणि मी आता खरं तर महिलांचा कार्यक्रम असल्यामुळे माझ्या घरातल्या होम मिनिस्टरांना विनंती करतो की त्यांनीच आपल्याला शुभेच्छा द्याव्यात. धन्यवाद.
नमस्कार. सर्वप्रथम दादांनी मला आज वाढदिवसाच्या शुभेच्छा दिली, त्यासाठी मी त्यांना मनापासून धन्यवाद करते. आणि आज जाधव परिवाराने इतका सुंदरसा आमच्या महिलांसाठी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खरंच आमच्या महिलांचं संक्रांत म्हणजे हे फेवरेट सण आहे. एकमेकींना भेटणं, हळदी कुंकू लावणं आणि सुंदर सुंदर वाण घरी घेऊन जाणं म्हणजे हे आमचं फेवरेट आहे. तर आणि इतका सुंदरसा लकी ड्रॉचा सुद्धा इथे कार्यक्रम जाधव दादांनी ठेवलेला आहे. तर मी सगळ्यांना शुभेच्छा देते की नक्कीच जास्तीत जास्त महिलांना चांगले बक्षिसं मिळतील आणि पुनश्च एकदा सगळ्यांना संक्रांतीच्या हळदी कुंकवाच्या सुंदरशा कार्यक्रमाच्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
मध्ये हळदी कुंकवाचं आयोजन करण्यात आलं होतं, तर त्यासाठी महिलांनी खूप उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. मी सर्व महिलांचे खूप आभार मानते आणि त्यांच्यामुळे आम्हाला प्रभागामध्ये सुधारणा करण्याची आणि नवनवीन कामं करण्याची संधी मिळते.
आणि खासदार सुजयदादा विखे पाटील यांचेही आम्हाला वेळोवेळी मोलाचे मार्गदर्शन मिळते. त्यासाठी मी खासदार सुजयदादा विखे पाटील यांचेही मनापासून आभार मानते. आणि महिलातील स- प्रभागातील सर्व लोकांनी आम्हाला अशीच कामं करण्याची संधी द्यावी ही मी त्यांच्याकडून अपेक्षा करते. आणि आज एवढ्या मोठ्या संख्येने इथं सर्व महिला उपस्थित होतात, त्यातून आम्हाला एक नवीन ऊर्जा मिळते की आम्ही अशीच अ, लोकांच्या विकासाची कामं इथं केली पाहिजेत. त्यासाठी सर्व महिलांचे मी खूप खूप आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी Mahesh Kamble, news twenty four Ghadamodi, Ahmednagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.